हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं चहा? संध्याकाळचं बोलते मी आणि आता वाजलेले आहेत 6. तर मी फायनली येऊन सगळं म्हणजे नाही का हे केलं. आल्याच्यानंतर फ्रेश वगैरे झाली आहे म्हणून माझा असा अवतार दिसत आहे तुम्हाला. तर मी काही आवरलेलं नाही आहे आणि नाही काही हे केले, बस फक्त चेंज करून फ्रेश होऊन बसली आहे मी. आणि थोडंसं आराम करत होते, पण आराम करता करता मला आठवलं की मला त्या विषयावरती व्हिडिओ बनवायचा आहे, जे ॲक्च्युलीमध्ये घडलेला विषय आहे तो, बरं का, जे घडून गेलेला विषय आहे त्या विषयावरती मला व्हिडिओ बनवायचा आहे. कारण ना तुम्हाला तर माहिती आहे, ज्या गोष्टी घडतात ऐकते मी, त्या गोष्टी तुमच्याशी शेअर करत असते. तर विषय असा आहे, तर इथं तुम्हाला दिसत असलं, असं का दिसते असं वाटत असेल, पण हे बघा मला फोड आले, फोड काय माहिती ॲलर्जी झाल्यासारखी झाली इथे. मी म्हणलं ना मला स्किनला कधी फोड येत नव्हते, पण आता यायला लागलेत. हे बघा, असं लांबून बघितल्यावर इथे दिसते, इथे असे आलेत लाईनने. असू द्या, जाऊ द्या. तर ना एक विषय असा आहे की म्हणजे लेडीजच्या मागे लागणारे मुलं, आता हा विषय का मी घेते, पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर नंतर कमेंट्स करा, कुणीही लगेच वेगळा अर्थ करून हे करू नका, कारण ना पहिलं व्हिडिओ पूर्ण बघा की मी काही विषय शेअर करत आहे. तर लेडीज म्हणजे समजा आता जास्ती अर्ध्या वयाची लेडीज आहे आणि तिच्यापेक्षा कमी वयाने 5-6 वर्षांनी मुलं लहान आहेत, असे मुलं लेडीजच्या म्हणजे मागे पडतात किंवा प्रेम करतात किंवा जे काही त्यांचं लगाव असेल, जे काही XYZ मला माहीत नाही आहे बरे का, परंतु असं होतं. तर मग ती महिला सेटल असते किंवा तिच्या महिलाचं घरचं सगळं व्यवस्थित असतं, पण का कुणाचं ठाऊक तिचं काहीतरी प्रॉब्लेम असतात, तिला काहीतरी अडचणी असतात किंवा तिला काहीतरी हे असतं, म्हणून ती कुणाच्या तरी कॉन्टॅक्टमध्ये येते, बोलते वगैरे, आणि बऱ्याच गोष्टी अशा बोलण्यामधून शेअर होतात. शेअर केल्याच्या नंतर मग नंतर रूपांतर गप्पा मारण्या मारण्यामध्ये रूपांतर त्यांचं प्रेमात होतं बरं का, प्रेमात होतं. आणि प्रेम झाल्याच्या नंतर मग ते काय असेल ते असेल, XY म्हणजे मी नाही बोलू शकत आता त्या विषयावरती की प्रेम झाल्याच्या नंतर खरंच खरंच आपल्या वयाला शोभन अशा गोष्टी तरी कराव्या मी असं म्हणणार नाही, कारण की आता बरेच लोक म्हणतात की प्रेम करायला वय नसतं किंवा प्रेमाला वय नसतं. ओके ठीक आहे, चला तुमच्या मताशी मी सहमत आहे, परंतु आपण जेवढे अनुभव घेतलेत, बरोबर की नाही, आपण वयानुसार अनुभव घेत असतो आणि आपण अनुभव घेतलेत, आपण त्या अनुभवातून काहीतरी शिकत असतो, बरोबर की नाही? मग आपण अनुभवातनं काय शिकतो की आपल्या विचाराची माणसं, आपल्या वयाची माणसं, आपल्या ह्याची माणसं असतात, त्याच्याशी आपलं चांगल्या पद्धतीनं जमू शकतं. तो व्यक्ती मॅच्युअर असतो, त्या व्यक्तीला सगळ्या गोष्टी समजू शकतात, तो व्यक्ती त्या गोष्टीतून गेलेला असतो किंवा त्याला ते गोष्टी कशा हँडल करायच्या हे माहिती असतं, बरोबर की नाही? तर अशा व्यक्तींशी आपण संपर्कात आलं तर काही हरकत नाही, त्याच्यावरती आपल्याला काही प्रेम झालं तरी पण काही हरकत नाही. परंतु ज्याला काहीच समजत नाही, समजा ज्याला काहीच नॉलेज नाही आहे, ज्याला काही अनुभव नाही आहे, ज्याला काही प्रेमाचा अर्थ समजत नाही आहे, ज्याला फक्त प्रेम म्हणजे आकर्षण वाटत आहे किंवा प्रेम म्हणजे एखाद्यासोबत टाइमपास करणे असं वाटत आहे, तर अशा लोकांच्या संपर्कात आपण नाही आलेलं बरोबर की नाही? तर असंच काहीसं एका महिलेसोबत झालं. आणि मग आता काही मुलांचे कसे विचार असतात मी नक्कीच तुम्हाला सांगू इच्छिते, कारण की माझे काही असे फ्रेंड आहेत, मी खरंच सांगते, माझे असे काही फ्रेंड आहेत आणि त्यांच्या चर्चा चाललेल्या असतात, त्यावेळेला मी ऐकत असते किंवा म्हणजे मला पण सवय आहे त्यांच्याशी बोलायची, तर ते म्हणजे मला जाणून घ्यायची जास्त सवय असते की म्हणजे मुलांचं काय चाललंय एक्झॅक्टली असं मला जाणून घ्यायची सवय असते. आणि मला असं म्हणजे मुलांमध्ये काय असं वेगळं असतं किंवा मुलांना असं काय, तर हे मी जाणून घेत असते. त्यावेळेला मुलांच्या तोंडून, म्हणजे माझे जे फ्रेंड सर्कल आहे त्यांच्या तोंडून मी असं बऱ्याचदा ऐकलं की बरेच काही मुलं असे असतात ते फक्त आणि फक्त एक आकर्षण म्हणून आंटी लवर असतात, आंटी लवर. आता इथं कोणाला तरी राग येईल, कुणीतरी म्हणून काही पण बकवास करते, परंतु तुम्हाला जे समजायचं ते समजा. जे आहे, जे मी हे केले तीच मी बोलणार आहे आणि मला कुणी थांबवू शकत नाही. तर जे असे आंटी लवर असतात ना, आंटी लवर म्हणजे त्यांना मोठी <laughs> आपल्या वयापेक्षा थोडी मोठी असते ते, तिच्याबरोबर प्रेम होतं बरं का. तर अशा मुलांसाठी मला म्हणजे नाही का जाणून घ्यायचं होतं, म्हणून मी विचारपूस केल्याच्या नंतर मला असं समजलं की त्या मुलांना एक तर पहिला मुद्दा आंटी जास्त हेडेक नाही देत, म्हणेल तेव्हा अवेलेबल राहते. दुसरा मुद्दा तिच्या जास्त अपेक्षा कुठल्या नसतात, शॉपिंग, फिरणं, हे ते असं असं काहीसं त्यांच्या मनामध्ये असतं. आणि प्लस तिच्याकडे बँक बॅलन्स असतं, तर मग तो आपल्याला यूज करायला भेटतो, तिच्या जीवावरती ऐश करायला भेटते, असं काहीसं मुलांचे विचार असतात, काही मुलांचे, मी सगळेच मुलं म्हणणार नाही आहे, कारण जसे आपले हाताची बोटं सगळे सारखे नाही आहेत तसे मुलं आणि मुलांचे विचार पण सेम नसतात. तसेच काही महिलांचे सुद्धा विचार सेम नसतात की ते आपल्यापेक्षा लहान मुलांसोबत काहीतरी असे लपडेबाजी करतील, बरोबर की नाही. मला फक्त सांगायचा मुद्दा हेच आहे, कारण हे घडलेलं आहे आणि मी हे बघितले, ऐकले, बघितले म्हणण्यापेक्षा ऐकले. तर पुढे खूप ऐकण्यासारखं आहे, तुम्ही नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमचं मत कमेंटद्वारे मला नक्कीच सुचवा की तुम्हाला ह्याच्यातून काय वाटतं, योग्य की अयोग्य. मला तर सगळं अयोग्यच वाटतं हे, पण असो, ज्याची त्याची प्रत्येकाची विचार करण्याची एक लेवल असते किंवा माझे विचार त्यांच्या विचारापर्यंत पोचू शकणार नाही आहेत किंवा त्यांचे विचार माझ्या विचारापर्यंत पोचू शकणार नाहीत. पण चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया, सुरुवात करूया आता. तर मग असे काही मुलं असतात ज्यांना काहीतरी फक्त ऐश करायची असते, टाइमपास करायचा असतो, मौज मजा करायची असते तिच्या जीवावरती, म्हणून काही मुलं पण असे क्लोज जातात आणि मग अशा जे वयस्कर लेडीज आहेत, ज्यांच्याकडे पैसा पाणी आहे, त्या लेडीजला ते फसवतात, एक प्रकारे फसवतातच म्हणावं लागेल जर शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला तर. फसवतात आणि मग तिच्या जीवावरती मौज मजा करतात, तिच्या पैशांवरती मौज मजा करतात, तिच्या शरीरावरती मौज मजा करतात, बरोबर. मग ते विषय असा होतो मुलांचा, काही मुलांचा, काहीमध्ये खरे प्रेम असतं तर ते सक्सेस बी करतात, होतात, जे काही असेल ते असेल, ओके. तर झाला विषय असा की एक मुलगा त्या लेडीजच्या संपर्कात आला, तिच्यासोबत खूप बोलायचा, फोनवरती वगैरे त्यांचं भाषण व्हायचं खूप, असं बोलण्या बोलण्यातून त्याला पण असं तिच्याबद्दल जास्ती आकर्षण वाटलं आणि प्रेम आहे असं समजून त्या मुलांनी त्या लेडीजला म्हणजे नाही का घर सोडून यायला मजबूर केलं. विचार करा, घर सोडून यायला मजबूर केलं, प्लस तिला दोन मोठे मोठे मुलं आहेत, त्या लेडीजला दोन मोठे मोठे मुलं होते आणि प्लस तिला नवरा पण होता, असं पण नव्हतं की ती सिंगल होती. आणि ती लेडीज ह्या मुलाच्या प्रेमात वेडी झाली आणि तिथून ती घर सोडून ती लेडीज खरोखर घर सोडून त्या मुलाच्या मागे पळून गेली, त्याच्याबरोबर राहिली, बरं का. राहिल्यानंतर माणूस कसं लांबून डोंगर छान वाटत असतो, पण जवळ आलं ना मग कळतं की काय असतं ते, बरोबर की नाही. तर आता हा मुलगा सुरुवाती सुरुवातीला व्यवस्थित राहिला, नंतर हे लोक पळून गेल्याच्या नंतर रूम करून राहिले वगैरे, दोघांमध्ये खूप सारे भांडण व्हायला लागले आणि शेवट त्या लेडीजनं निर्णय घेतला की त्या मुलाला सोडून पळून ये. परत ती त्या मुलाला सोडून नवऱ्याकडे आली आणि नवऱ्याची मजबुरी, काही काही मजबुरी की त्याला ऑलरेडी दोन मुलं होते आणि संसार हँडल करायचा होता, म्हणून त्या माणसाने त्या लेडीजला घरात घेतलं. विचार करा किती बदनामी झालेली होती त्या पुरुषाची, किती बदनामी झाली होती. त्याला आता गावामध्ये, समाजामध्ये, नातेवाईकांमध्ये सगळीकडे माहितीच असणार आहे ह्याची बायको पळून गेली, कारण चांगली 3-4 महिने ती गेलेली होती, बरोबर आहे की नाही? ते झाकणारी गोष्ट नाही आणि झाकून राहत पण नाही. गावात तर तुम्हाला माहिती आहे, बोललं तर पुढचं समजून घ्या आता तुम्ही. असे लोक आहेत. साधं कुणी आपण तरी सिटीत म्हणतो की सिटीमध्ये मुलगा आणि मुलगी मैत्रीण असतात, तसं तसं तर तिथं नाही. सहज जरी कोणमेकाकडे बघितलं तरी लगेच म्हणतात, हा कुछ तो गडबड है दया, <laughs> बरं का, कुछ तो गडबड है दया असं म्हणतात. तर असा प्रकार झाला आणि ती लेडीज बेशरमसारखी परत नवऱ्याकडे गेली आणि त्या बिचाऱ्याने मजबुरी त्याची की त्याला दोन मुलं होते म्हणून त्यानं तिला घरात घेतली. परंतु आता नातेवाईक टॉर्चर करतात. एक लक्षात घ्या, आता नातेवाईक टॉर्चर करतात. नातेवाईक कुठल्या कार्यक्रमाला बोलवत नाही, टोमणे मारतात, हे करतात, म्हणून तो आता तिला मारझोड करतो. कितपत योग्य आहे तुम्ही सांगा. मग घ्यायचीच नव्हती घरामध्ये, बरोबर की नाही? जर ती गेली होती तर तिची बी अक्कल जागेवर यायला पाहिजे होती ना. तिला भटकू द्यायची दारोदार कुठं पण, तेव्हा समजेल ना की आपण असं न विचार करता, न मुलांचा न नवऱ्याचा विचार करता आपण असं तोंडवर करून कुठल्या पण मुलांनी आपल्याला बोललं म्हणजे काही ते प्रेम असतं का? आणि तो आयुष्यभर तुमची जिम्मेदारी घेतो का? नाही घेत. आणि मुलं तर बिलकुलच घेत नाही. कसं शक्य आहे? कसं शक्य आहे? त्यांना कशाचंच नॉलेज नसतं. त्यांना फक्त एक हवं असतं, ते यूज करायला वस्तू हवी असते. जसं तुम्हाला यूज करतात. हां ठीक आहे, चला, तुझ्या जर वयाचा असता, तुझ्या ह्याचा असता तर जरा थोडासा तो विचार करून त्यानं तुला बोलला असता, विचार करून त्यानं निर्णय घेतला असता, पुढचा विचार केला असता त्यानं की ही जर आली आपल्याकडे तर आपण दोघं व्यवस्थित राहू का, हँडल करू का, समजून घेऊ का. समजूतदारपणा यायला, समज यायला फार वेळ लागतो, बरोबर की नाही? आणि तुमचं न बोलता ज्याला समजतं ना तुम्हाला तुमचं दुःख, तो खरा व्यक्ती तुमच्यावरती प्रेम करतो. तुमच्या डोळ्यात कधी पाणी येऊ देत नाही, तुम्हाला कधी दुःखात बघू शकत नाही आणि तुम्हाला कधीच दुःख देत नाही. तोच खरा व्यक्ती तुमच्यावरती प्रेम करतो. म्हणून प्रेम समजू नका. 4 दिवसाच्या गोड गोड बोलण्याला प्रेम समजून कुणाच्याही मागे असं निघून जाऊ नका. आणि खास करून मुलांच्या, हे मुलं असतात, मुलं माहिती, ज्यांना काहीच अक्कल नसते अशा मुलांच्या, ज्यांना प्रेमाचा अर्थ पण समजत नसतो. प्रेमाचा अर्थ म्हणजे मौजमजा करणे, फिरणे, खाणे पिणे, टुकारगिरी करणे, ह्याला ते प्रेम समजतात.
जिम्मेदारी घेतो तो खरा प्रेम करणारा असतो. जिम्मेदारी घेणारा प्रेम करत नसतो, जिम्मेदारी न घेणारा प्रेम करत नसतो. लक्षात घ्या. कुणी गोड बोललं म्हणून बायका उठतात आणि पळून चालल्यात, विचार करायला गेल्यात. अरे यार, थोडा तरी विचार करा. ठीक आहे, तुम्हाला जर घरातून तसं टॉर्चर असेल, तुमचा नवरा मारझोड करत असेल, दारू पेत असेल, तुम्हाला काही आणूनच घरात देत नसेल, तुमचा सांभाळच करत नसेल, तुम्हाला वागणूक चांगली देत नसेल, तुम्हाला सन्मान देत नसेल आणि तुमच्या मुलांचं पोट भरत नसेल तो, तर ठीक आहे तुम्ही असं निर्णय घेणं. पण तो सुद्धा निर्णय फसला नाही पाहिजे, नाहीतर आगीतून उठायचं आणि फुफुट्यात पडायचे अशी कामं पण करू नका. खूप महिलांचा असा प्रकार सध्या ऐकायला येत आहेत, परंतु मी असं ऐकण्यात आणि जवळच्यांचं ऐकण्यात जास्त विश्वास ठेवते. आज मी सध्या या 4 दिवसामध्ये जवळच्यांचं ऐकले म्हणून मी आता हा विषय शेअर करत आहे. बाकी कुणी कोणाचंही मला याच्यातून मला कुणाला असं म्हणायचं नाही आहे की सगळेच मुलं असे असतात. काही मुलं असतात असे आणि असतातच, आणि काही महिला पण अशा असतात. तर त्या महिलेला त्या नवऱ्यानं घेतलं घरामध्ये, पण आज कुणी काही बोललं, कुणी काही म्हटलं की तो तिला टॉर्चर करतोय. कितपत योग्य आहे तुम्ही सांगा? एखाद्याला घरात आणून टॉर्चर करणं, मग तुम्ही कशाचे स्वीकार करता कोणाचा, बरोबर की नाही? जो व्यक्ती जसा आहे ना, आपण जर खरंच एखाद्यावरती प्रेम करत असू, जीवापाड प्रेम करत असू ना, तर तो जसा आहे ना तसा त्याचा स्वीकार करणं गरजेचं असतं आणि तरच ते उपयोगीचं आहे. टाइमपास करायला खूप सारे लोक भेटतात, टाइमपास करणारे, शेवटपर्यंत साथ देणारे, निभवणारे खूप कमी लोक आहेत. म्हणून विचार करून निर्णय घ्या. जर तुम्ही सुखात असाल तर असे निर्णय नक्कीच घेऊ नये, माझं तर असं मत आहे. जर तुम्हाला त्रास असेल तरीसुद्धा तुम्ही असे निर्णय घेऊ नये, कारण तुम्ही एक म्हणजे नाही का स्वतंत्र आहे तुम्हाला तुमचे निर्णय घेण्यासाठी, पण स्वतंत्र तुम्ही निर्णय घेण्याचा म्हणजे घेताना तेव्हा खूपदा विचार करून घ्या की तुमचा तो निर्णय फसणार नाही, तो तुमचा निर्णय चुकणार नाही आणि समोरचा व्यक्ती तुम्ही चुकीचा निवडणार नाही, या गोष्टीचा नक्कीच विचार करा. कारण ना खूप लोक कमी आहेत जे साथ देतात, खरोखर खूप लोक कमी आहेत जे समजून घेतात, खूप लोक कमी आहेत जे खरं प्रेम करतात. प्रेमाच्या नावाखाली फसवणूक चालू आहे, लूट चालू आहे, प्रेमाच्या नावाखाली वेड्यात काढणं चालू आहे. तर विचार करा की तुम्हाला वेड्यात निघायचे की तुम्हाला तुमचा अलर्ट राहून स्वतःचं संरक्षण करायचं. कारण ना फसवण्यासाठी खूप जण आहेत, टाइमपास करण्यासाठी सुद्धा खूप जण आहेत. पण माझं असं मत आहे की टाइमपास का करावा माणसाने? हे शरीर टाइमपाससाठी नाही आहे आणि हा प्रसाद पण नाही आहे की जो 1000 जणांमध्ये वाटला जातो. तो एकालाच स्वाधीन केला जातो जो त्याच्या लायक असतो. आपलं प्रेम अशा व्यक्तीला स्वाधीन करायचं, आपण अशा व्यक्तीवर प्रेम करायचं जो त्याच्या लायक आहे, जो तुमचा सन्मान ठेवून, इज्जत ठेवून आणि तुम्हाला कधीच धोका नाही देणार आणि तो फक्त आणि फक्त तुमचाच असेल, ना की 17 जणांचा असेल. अशा व्यक्तीवर तर कधीच विश्वास ठेवू नका खरोखर.
तर मग ते नवरा असो, प्रियकर असो किंवा कोणीही असो, लक्षात घ्या. कारण नवरा जरी असा असेल ना तरीसुद्धा त्याच्यासोबत राहू नये. जो तुमचा आहे निस्ता नावाला नवरा आहे आणि सगळ्या गावभर तोंड मारून येतो असा नवरा तुमचा नसतो. अशाला थुंकायचं पण नाही, फेकून द्यायचं सडक्या कांद्याला उचलून आपण कसं फेकून देतो तसं. कारण ना जर बायको ह्यांना चालत नाही ना, बायकोने मात्र ह्यांच्यावर पाणी ओतत बसायचं आणि ही 17 जणांचं पाणी, आता पुढचं समजून घ्या तुम्ही. लाज वाटायला पाहिजे अशा पुरुषांना सुद्धा की बायकोकडनं अपेक्षा ठेवतात की ती आपल्याशी प्रामाणिक राहिली पाहिजे, हां, आणि आपण स्वतः 17 ठिकाणी तोंड मारत फिरायचं. जर तुम्हाला बायको नाही चालत ना चुकीची पाऊल पडलेला, तर तुम्ही हजारदा चुकीचे पाऊल टाकलेले ती सुद्धा बायकांनी सहन करू नये, या मताची मी आहे. आणि खरंच करू नये. का करावं? का तुम्ही चुकीचे असेल तर चालणार आहे का नवऱ्याला? नाही चालत ना, लगेच सोडून देतात, लगेच हाकलून काढतात, लगेच मारझोड करतात, लगेच डिवोर्सपर्यंत जातात. आणि असल्या नासक्या कांद्यांसोबत आपण आयुष्य काढायचं, तो आज नाही उद्या सुधरण म्हणून. तर चला, मला सांगायचंय मुद्दा एकच आहे की असं म्हणजे नाही का खूप प्रकार होत आहेत आणि अशा गोष्टींपासून महिलांनी खरोखर लांब राहावं या मताची मी आहे. सोशल मीडियावरती जी ओळखी आहेत, नाते आहेत, फसवणूक होते. सोशल मीडियावरती भेटलेले जे लोक आहेत यांच्या झाशात लवकर येऊ नका आणि लांब राहा यांच्यापासून, तर सुरक्षित राहाल. जो खरं प्रेम करतो ना तो कुठल्याही गोष्टी तुमच्या मनाविरुद्ध करत नाही आणि तुम्हाला दुःख तर नावाला पण देत नाही. तर बाकी तुमची तुमची मर्जी की तुम्हाला काय करायचं आहे ते, कारण तुमची लाईफ आहे. मला ही गोष्ट शेअर करायची होती. मी ही जे आत्ता 4 दिवसापूर्वी ही गोष्ट ऐकलेली आहे म्हणजे आता मी तुम्हाला सांगू शकत नाही, जवळच्याच लोकांची आहे. तर असा प्रकार झालेला होता, झालेला आहे आणि मी स्वतः ऐकल्याच्या नंतरच मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. तर हे कितपत योग्य आहे तुम्ही सांगा. मुलांच्या नादी लागून बायका जी पळून जात आहेत ही योग्य नाही आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत नक्कीच कमेंटद्वारे सांगा. आणि ह्याच्यातनं मला कुणाचंही मन दुखवायचं नाही आहे. मी पहिले सांगितलेले, जसे सगळे बोटे सारखे नाही आहेत ना तसे सगळे लोक सारखे नसतात. मी सगळ्यांना एकाच गिनतीमध्ये घेत नाही, पण माझे अनुभव असतात जे मी शेअर करते किंवा माझं मत असतं ते मी शेअर करते. हां, आणि मी आहे ह्या विचारांची. जर कुणाचं मन दुखलं असेल तर त्याबद्दल सॉरी बोलते मी पहिलंच. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.